आज आपण नागपंचमी स्पेशल वेगळ्या पद्धतीच्या पातोळ्या करणार आहोत. जसं आपण मोदकाला पीठ आणि सारण तयार करतो तसं मी करून घेतलेलं आहे. इथे मी हळदीची पानं गोल कापून घेतलेली आहेत, पीठ छान मळून घेतले. आता इथे मी चकलीचा साचा घेतला, त्यात बारीक शेवची चकती घालूया आणि पिठाच्या अशा पानावरती शेवया पाडून घेऊया आणि जे सारण तयार केलं ते अर्ध्या भागावरती घालून असं फोल्ड करायचं. अशा मी सगळ्या पातोळ्या तयार करून घेतल्यात. पाणी छान उकळलं टोपात, त्याच्यावर चाळणीवरती पातोळ्या ठेवून दहा मिनटं छान अशा वाफवून घेऊया. दहा मिनटानंतर पातोळ्या छान वाफल्या गेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त अशी जाळी पडली त्याला शेवयांची. बघायला तर खूप छान वाटत आहेत आणि हळदीच्या पानांचा वास पण खूप छान येतोय. अशाच तुम्ही पण येत्या नागपंचमीला करा. आतमध्ये पण सारण छान असं भरलं गेलेलं आहे. जर पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.